नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. छत्रपती संभाजी महाराजांची कन्या भवानीबाई वडिलांसारखी शूर होती. संभाजी राजानंतर भवानीबाईचं काय झालं? छत्रपती संभाजीराजे व महाराणी येसुबाई साहेब यांच्या कन्या भवानीबाई संभाजीराजे भोसले यांचा जन्म 4 सप्टेंबर इसवी सन 1678 रोजी पिलाजी राजेशिर्के यांच्या शृंगारपूर येथील राजवाड्यात झाला. येसुबाई राणीसाहेब मासाहेब झाल्या. राणीसाहेब मासाहेब झाल्या. छत्रपती संभाजीराजे आबासाहेब झाले. राजकुळातील लाभाचे नातमुख जन्मास आले. भवानीबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व महाराणी सईबाई राणीसाहेब यांची नात व छत्रपती संभाजीराजे व येसुबाई राणीसाहेब यांची ज्येष्ठ कन्या. छत्रपती संभाजीराजांच्या मृत्यूनंतर भवानीबाई या आपल्या मातोश्री येसुबाई राणीसाहेब व धाकटे बंधू शाहू महाराज यांच्याबरोबर औरंगजेबाच्या कैदेत होत्या. त्यांचं लग्न Sankraji mahadik यांच्याशी म्हणजेच आपल्या आत्या अंबिकाबाई यांच्या मुलाशी झालं होतं. अंबिकाबाई म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज व सईबाई राणीसाहेब यांच्या सर्वात धाकट्या कन्या. महाड बंदराची वतन व देशमुखी, खेड बंदराची मोकादमी प्राप्त झाल्यामुळं महाडिक हे आडनाव त्यांना प्राप्त झालं. शहाजीराजांच्या स्वराज्याच्या कामात परसोजी महाडिक यांनी अत्यंत मोलाची कामगिरी केली. तेव्हापासून या घराण्याचा शिवशाही संबंध आला. परसोजी महाडिक यांच्या 7 मुलांपैकी हरजीराजे महाडिक यांना अनामिका उर्फ अंबिकाबाई यांना देऊन छत्रपती शिवरायांनी महाडिकांशी सोयरीक केली. ज्याप्रमाणे नाईक, निंबाळकर, जाधवराव, राजेशिर्के, मोहिते या लोकांचे भोसल्यांच्या घराण्याशी संबंध आले, त्याचप्रमाणे महाडिक यांचे भोसल्यांच्या राजघराण्याशी संबंध आले.
महाडिक हे घराणं फार प्राचीन असून ते उत्तर हिंदुस्थानातून आलेल्या क्षत्रियांपैकी एक आहेत. Sankraji mahadik हे औरंगजेबाच्या नोकरीत असताना कर्नाटकात असताना औरंगजेबाच्या कैदेतून येसुबाई राणीसाहेब व शाहूराजांच्या सुटकेसाठी त्यांनी खूप प्रयत्न केले होते. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर औरंगजेब मराठी राज्य गिळंकृत करण्यास टपला होता. साऱ्या दक्षिण प्रांतात मोगली फौजा धुमाकूळ घालत होत्या. अशा वेळी हरजी महाडिक व Sankraji mahadik यांनी जिंजी परिसर स्वराज्यात ठेवण्याचा फार मोठा पराक्रम केला. त्यामुळं छत्रपती शाहू महाराजांनी Sankraji mahadik म्हणजेच आपले थोरले मेहुणे यांना 4000 मनसबदार करून आपल्या ज्येष्ठ भगिनी भवानीबाई यांना 24 गावांची सनद दिली. तसंच 72 वाड्यांची व 5ही वतनाची सनद त्यांच्या नावे करून दिली. शाहू महाराजांचे आपल्या मोठ्या भगिनी भवानीबाई यांच्यावर अतिशय प्रेम होतं. भवानीबाई या अत्यंत हुशार व धाडशी होत्या. सनदेप्रमाणे भवानीबाई व शंकराजी तारळ्याला आले. मुघलांच्या धामधुमीत तारळे गावची, तालुका पाटण, जिल्हा सातारा, झालेली वाताहत व विस्कटलेली घडी भवानीबाईंनी परत बसवली व तेथील कारभार सुरळीत करून सुरू केला. नंतर काही दिवसांनी Sankraji mahadik यांचं निधन झालं. त्यावेळी त्यांच्याबरोबर त्यांच्या पत्नी म्हणजे संभाजी महाराजांच्या कन्या भवानीबाई या सती गेल्या. तारळे येथील महाडिक यांच्या खाजगी स्मशानभूमीत तारळे व काळगंगा नदीच्या संगमावर असलेली समाधी पाहण्यासाठी इतिहासप्रेमी लोक आजही आवर्जून भेट देतात. भवानीबाई यांना दुर्गोजी व अंबाजी हे दोन पुत्र होते. तारळे गावात राजे महाडिकांच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची मुलगी व नात यांच्या सासरच्या लोकांच्या पराक्रमाच्या पाऊलखुणा, दस्तऐवज, पत्रव्यवहार उपलब्ध आहेत. आजही राजे महाडिक यांच्या वंशजांचे आठही वाडे मोठ्या दिमाखात उभे आहेत. तारळे गाव साताऱ्यापासून 30 किलोमीटर अंतरावर आहे. शंभूकन्या भवानीबाई यांना मानाचा मुजरा. धन्यवाद. तुम्हाला माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.